तो त्रास होतोय, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, चिखल होतोय आणि त्या घाणीचा त्याच्यामुळे जास्त वास येतोय. पण त्याची सुद्धा काळजी, काही पावडर असेल, काही असेल, ते पावडरची व्यवस्था करावी. आमची कंपाऊंड.
आदरणीय मोदीजी यांचा आजचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सन्माननीय मोदीजी स्वच्छ भारत अभियान चालवतात आणि आज या ठिकाणी स्वच्छ भारत नाही अस्वच्छ भारताचं चित्र हे विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी ज्या ठिकाणी शिकतात या ठिकाणी कचरा संकलन केंद्र आहे. एका ठिकाणी स्वच्छ भारतच्या मोठ्या मोठ्या घोषणा आणि अस्वच्छ भारत शैक्षणिक परिसरामध्ये अस्वच्छ भारत अस्वच्छ भारत जर का बघायचं असेल तर इथे I T I विद्यार्थी शिकतायत, समोर शासकीय पॉलिटेक्निक आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाच ते सहा महिन्यापासून सातत्याने महापालिका प्रशासनाला सांगत आलो आहे की इथला कचरा संकलन केंद्र बंद करा, या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो, या इथल्या शिक्षकांच्या मरणा मनावर परिणाम होतो आणि या इथे सगळे जे वाहनं जातात, हा मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावर दुर्गंधी पसरलेली आहे, लोक हाताला रुमाल, नाकाला रुमाल लावून इथून जातात. जर या प्रशासनाला, महापालिका प्रशासनाला जर काही दिसत नसेल तर त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी कचरा संकलन केंद्र बंद झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी जाणार नाही. आणि आता हे सगळे विद्यार्थी, प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी आहे, ते विद्यार्थी स्वतःहून सगळे बाहेर आलेले आहेत आणि या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, तुम्ही त्यांच्याकरता धावून जायला पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आज आम्ही आंदोलन करतोय. आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतोय की ज्या एजन्सीला तुम्ही काम दिलेलं आहे तात्काळ त्यांच्याकडून हे कचरा संकलन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे एकही गाडी दिसू देणार नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी मनसे आणि I T आयची संस्थेचे काही विद्यार्थ्यांनी एकत्रित आंदोलन केलेलं आहे. त्या हा जो रॅम्प आहे, टेम्पररी ट्रान्सपोर्ट स्टेशन, ज्यामधून शहरातील एक एक एका भागाचा कचरा इथे घंटागाडीमध्ये ट्रान्सफर केला जातो आणि त्याची वाहतूक केली जाते. केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने जळगाव शहरासाठी नवीन ट्रान्सपोर्ट स्टेशन मंजूर केलेले आहेत नवीन ट्रान्सपोर्ट स्टेशन मंजूर केलेले आहेत. त्यासाठी डी पी आर देखील मंजूर झालेला आहे आणि डी पी आर मंजूर केल्यानंतर त्याचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा ट्रान्सपोर्टेशन काही जास्त दिवस राहणार नाही. दोन तीन महिन्यामध्ये पर्यायी ट्रान्सपोर्टेशनचं काम झालं की हा ट्रान्सपोर्टेशन इथून जाणार आहे. एवढंच नव्हे तर हा जो नॅशनल हायवे दिसतोय बाजूला, याचा सर्व्हिस रोड जो आहे, सर्व्हिस रोडचं काम आता सुरू झालेलं आहे. नाहीने देखील महानगरपालिकेला एक पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथून सर्व्हिस रोड काढायचा असल्यामुळे हा तुमचा ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिस रोडमध्ये येतो, याला तात्काळ हलवावा. तर या संदर्भात महानगरपालिकेने आता आपल्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर तात्पुरत्या स्वरूपात ज्या अडचणी आहेत, या ठिकाणी कचऱ्याचा वास येतो, कचरा रस्त्यावरून उघड्यावर दिसतो, तर या संदर्भात माझी I T आयचे प्रिन्सिपल, त्यांचे कर्मचारी स्टाफ यांच्याशी चर्चा झालेली आहे. इवन मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी आता मी चर्चेत त्यांना शब्द दिलेला आहे की आठ दहा दिवसामध्ये हा जो कचरा या ठिकाणी विस्कळलेला असतो याच्यावर काहीतरी बंदी आणणे आणि घाणीचा वास किंवा इथं चिखल झालेला आहे हे करणे आणि याला बाहेरून नेट जाळी बांधून जेणेकरून कचरा रस्त्यावरून दिसणार नाही याची उपाययोजना करण्यात येणार आहे. उदय पाटील, सहाय्यक आयुक्त, आरोग्य विभाग.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.